शुभप्रभात, गुड मॉर्निंग. आजचा सुविचार: जगात येताना आपल्यासोबत देह असतो पण नाव नसतं. जग सोडताना आपल्यासोबत देह नसतो पण नाव राहतं. आयुष्य म्हणजे काय? आपण जगात आल्यानंतर आपल्या देहाचं नावात रूपांतर करणं यालाच आपण आयुष्य म्हणतो. म्हणजे जगामध्ये आपण येत असताना आपण शरीर घेऊन येतो, त्यावेळेस आपल्याबरोबर नाव आलेलं नसतं. पण जेव्हा आपण जग सोडत असतो तेव्हा आपल्या पाठीमागे आपलं नाव राहतं. आणि आयुष्याचा अर्थ हाच आहे, जेव्हा आपण या जगातून जाऊ, जग सोडू, त्यावेळेस आपल्या पाठीमागं आपलं नाव राहावं, हाच आयुष्याचा अर्थ आहे. अनेक पुरुषांची, शास्त्रज्ञांची, अनेक कलाकारांची, गीतकारांची, संगीतकारांची, खेळाडूंची, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांची, राजकीय नेते असतील, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, जेव्हा हे लोक आपला देह सोडून जातात तेव्हा त्यांच्या पाठीमागे त्यांचं नाव राहिलेलं असतं. कारण त्यांनी जे पुण्यकर्म या ठिकाणी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेलं असतं ते पुण्यकर्म लोक आपल्या तोंडातून इतरांना सांगत असतात. यामध्ये अनेक उदाहरणं आपल्याला पाहता येतील. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, मराठी माणसाच्या गळ्यातील ताईत आमचे छत्रपती शिवाजी महाराज येताना आपल्याबरोबर देह घेऊन आले, नाव घेऊन आले नव्हते, पण आपला देह सोडताना या जगामध्ये नाव ठेवून गेले. यालाच आपण आयुष्य म्हणतो. अशी अनेक उदाहरणे आपल्याला पाहता येतील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, जिजाबाई, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर, अनेक लोकांची नावे आज आपण घेतोय. त्याची कारणं आहेत, हे लोक जगात येताना देह घेऊन आले होते, पण जग सोडताना त्यांनी आपलं नाव पाठीमागे ठेवलं. म्हणून मित्रांनो, आपणही या जगात आलोय, कधी ना कधी आपण देह सोडून जाणार आहात, पण जाताना आपलं नाव पाठीमागं राहील एवढं चांगलं कार्य आपल्या हातून घडायला हवं, अशीच आजच्या या सुविचारातून आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.